माथेरान शहरात येणारी वाहनं पार्किंग करण्यासाठी जागा अपुरी पडते, त्यामुळे माथेरान पालिकेने शासनाकडे एम पी भूखंड त्र्याण्णव मागणी केला होता. सदर भूखंड पालिकेला देण्यात आला असून या भूखंडावरील अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. दरम्यान पोलीस बंदोबस्तात सदर भूखंडावरील अतिक्रमण करण्याची कार्यवाही शासनाकडून सुरू करण्यात आली आणि त्यानंतर मालवाहतूकदार यांच्या आक्रमक भूमिकेनंतर वन विभागाने आपला एक भूखंड मालवाहतूक करणारे घोडे यांच्यासाठी देण्याचा कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर स्वतः मालवाहतूकदार यांनी शासकीय जमिनीवरील आपले अतिक्रमण काढून टाकण्यास सुरुवात केली आहे.
अ, सर्वांना नमस्कार. अ, आपला हा जो M P ninety three plot आहे ह्याच्यावर रिझर्वेशन आहे. ते रिझर्वेशन हे पार्किंग आणि लॉजिस्टिक हब अशा स्वरूपाचं आहे. आपण पाहतात की माथेरानमध्ये सातत्याने पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आज भेडसावत आहे. ज्यावेळी लोकांच्या गाड्या येतात त्यावेळी त्यांना बऱ्याच वेळा त्या पार्किंगसाठी जागा मिळत नाही आणि त्याच्यावरून बऱ्याच वेळा वादविवाद होतात. या या बाबींसाठी महाराष्ट्र शासना शासनामार्फत देखील असे निर्देश आले होते की हा जो प्लॉटवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते सध्या तुम्ही त्याच्यातून अतिक्रमणाचं निष्कासन कारवाई करावी म्हणून. तर त्या अनुषंगाने आज संयुक्त म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफिस, पालिका आणि पोलिसांच्या संरक्षणात आम्ही हे संयुक्त विद्यमाने ही कारवाई केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जे काही इथे जे ज्यांचे घोड्यांचे तबेले होते त्यांनी आम्हाला स्वयंस्फूर्तीने सहकार्य केलेलं आहे आणि आता ते स्वतःहूनच ते काढून घेत आहेत. तर नागरिकांचा हा समंजसपणा देखील प्रशासनाला काम करण्यास मदत करणारच आहे.
साहेब, पण एका ठिकाणी माथेरान हा.
जे घोडे आहेत हे माथेरानचा अविभाज्य भाग आहेत, कारण माथेरानमधील बांधकाम साहित्य असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल ह्या घोड्यांच्या पाठीवर लादूनच आपल्या तिथेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्यामुळे घोड्यांची पर्यायी व्यवस्था करणे हे शासनासाठी एक अत्यावश्यक असेच कार्य आहे. आता घोड्या संघटनेशी देखील चर्चा झालेली आहे, त्यांनी प्रस्ताव दिल्यानंतर त्याचा सकारात्मक पद्धतीने शासनाकडे त्याचा पाठपुरावा देखील करण्यात येईल.
Karjat Live Nitin Pardhi, Neral, Matheran.